त्यांनी पण तुतीमध्ये चांगल्या प्रकारची प्रगती केली, चांगला पैसा त्या ठिकाणी कमवला. नाही अशातला काही भाग नाही, फक्त आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने गेलो पाहिजे. म्हणजे आपल्याला पक्का उद्दिष्ट ठरवायचं की आपल्याला रेशीम शेती ही फायद्यासाठी करायची, जोडधंदा म्हणूनच करायची, आणि त्यात आपण जर उतरलो तर सगळं व्यवस्थित होतं. रेशीम होते, तुम्हाला सांगतो, रेशीममध्ये बारकाईने जर लक्ष देऊन आपण केलं तर तीन ते चार शेळ्या आरामशीर आपण त्या एक एकर तुतीमध्ये जोपासू शकतो. म्हणजे एक त्यातला काय म्हणतोय ती ॲड येते ना टी व्हीवर, एक के साथ एक फ्री, हे तसं आहे. रेशीमतून पैसे आपल्याला येणारच एकरचे, पण हे शेळी म्हणजे त्याच्यात मिळणारं फ्री आहे. म्हणजे त्याच चाऱ्यावरती त्या चार शेळ्या आपण जोपून व्यवसाय व्यवस्थित करू शकतो. म्हणजे होणारा जो खर्च आहे तुतीवरला तो त्या शेळ्यामध्ये आपण वर्षाकाठी काढू शकतो. हे केलं तर आहे. आता त्याच्यात फक्त अडचणी एवढ्याच असतात की जर आपलं क्षेत्र आहे समजा तुती लावलेलं आणि तुतीच्या क्षेत्राला जर बाजूला कोणी रासायनिक वापरणारा असेल तर कदाचित आपल्याला अडचण त्या ठिकाणी येऊ शकते. त्यामुळं नवीन लावगड करणाऱ्यानं शक्यतो आपलंच क्षेत्रफळ साईडला असावं आणि मध्ये आपण त्या ठिकाणी तुती घ्यावं, हे एक माझं सजेशन. कारण कशामुळं झालं हे नेमकं कळत नाही आणि शेजारी त्या ठिकाणी आपण फवारू नको म्हणून म्हणता येत नाही. आपला भाऊ जरी असला समजा, आपण तुती करायलो, आपल्याला ते रासायनिक औषधं जम जमत नाहीत विषारी, पण भावाला आपण फवारू नको म्हणू शकत नाही. त्यामुळे पुढच्या उपाध्या होण्यापेक्षा आज आपलं क्षेत्रफळ निवडताना असं निवडायचं की जिथं आपल्याला साईडचा कुठलाही त्रास होणार नाही, ज्याला बफर झोन म्हणता येईल, की आपणच आपली काळजी घ्यायची. मध्ये कसं येईल म्हणजे कोणाचा त्रास त्याला औषधीच्या फवारण्याचा येऊ नये. तिथं बरेचसे क्रॉप फेल जातात, कळत काहीच नाही आणि दोष देणं कुठं होते, मग तुतीच काय खरं नाही, ह्या आळ्याच अशा झाल्या, हे असंच झालं, ते रोगीटच आलं, हे होता कामा नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याला तेच आहे की पॉयझनिंग अजिबात जमत नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती आहे. त्यामुळं नवीन शेतकऱ्यांना लावगड करताना काही जणाला आली अडचणी, आमच्या इकडे काही जणांना त्याच्यामुळेच बंद करावं लागलं, नाईलाज होता, कारण भाऊ जरी असला तरी त्याला फवार नको म्हणता येत नाही, मग बॅचवर बॅच लागी फेल जायला. असे प्रकार होऊ नयेत म्हणून नवीन शेतकऱ्याला घाबरण्याचं कारण काहीच नाही, फक्त त्या एरियामध्ये आपल्या चुकूनही विषारी औषधी जाऊ नये म्हणून तेवढी नवीन शेतकऱ्याने काळजी घ्या की ज्याला आपल्याला बफर झोन निर्माण करता येईल की तिच्यात रासायनिक काहीही जाणार नाही, हे एक महत्त्वाचं. आणि दुसरं, जमीन निवडताना दुजा भाव करायचा नाही. जेव्हा आपल्याला अनुदान घ्यायचं आहे, जाऊ द्या ना खरबाड आहे तिकडे देऊ लावून, हे चुकूनही करायचं नाही. जसं आपण हळदीसाठी कापसासाठी उत्पादन वाढवून घेतो ना, तसं आपण हा व्यवसाय करतोय आर्थिक उन्नतीसाठी. मग आता आर्थिक उन्नती करायची म्हणल्यावर त्याला द्यायला सुद्धा आपल्याला चांगलंच लागेल ना.
जमीनही चांगलीच निवडावं लागेल ना आपल्याला. जसं आपण कापूस किंवा हळदीसाठी रान निवडतो असं चांगलं रान एक शेतकऱ्याने निवडावं. नाही तर उगाच आपलं काहीतरी योजना घ्यायची म्हणून करायचं, इकडं साहेब म्हणले म्हणून दाखवायचं, असं चुकूनही करू नका. कारण आपल्याला त्यात काही म्हणजे प्रॉफिट मिळणार नाही. कारण त्या अळ्याला खायला तो पाला तुतीचाच लागतो आणि जसा पाला खायला मिळाला तसंच ते आपल्याला तिच्यापासून उत्पन्न देणार आहे. चांगल्या प्रतीचा पाला जर खाल्ला तर ते आपल्याला कोष चांगल्या प्रकारचे देईल आणि चांगल्या प्रकारचे कोष निर्माण झाले तर आपल्याला भाव चांगला मिळेल. त्यामुळं नवीन शेतकऱ्यांना ह्या बारकाईनं सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा की निव्वळ म्हणजे करायचंय म्हणून असं करू नका. कारण मी त्यातून अनुभव घेतला. आता जमीन आमची पाहिली तर सगळेजण म्हणतात सोन्यासारखी जमीन आहे. मलाच पहिल्यांदा हसली, म्हणजे जमीन सोन्यासारखी आहे ना, हे काय लावून ठेवले म्हणले काटकं, याच्यातून काय मिळणार आहे. म्हणजे घरचाही विरोध झाला. पण ज्यावेळेस एक दोन पट्ट्या निघाल्या आणि त्यावेळेस मात्र मग लक्षात आलं की नाही याच्यात काहीतरी आहे आणि हे करावं लागतं. म्हणून एकदा आपण केलं की आपोआप त्यातला रिस्पॉन्स येते. प्रत्येक वेळेस हे असंच होतंय. रासायनिक खताला सुद्धा आपण शेतकऱ्यांना एवढा विरोध म्हणजे आपल्या बापदाद्याने केला होता, फुकट खतं वाटत होती, कर्मचारी लोकांना शिक्षकाला टार्गेट दिलेले होते, पन्नास पोते ऐकले तर पगार मिळेल असा प्रकार होता. त्यावेळेस आपलेच वडील दादे म्हणत होते ना काय यानं जमीन उतरते. आणि आज काय कंडिशन आहे, म्हणजे एकदा का ते घुसलं त्याच्यात की संपलं काम. तसं एकदा जर तुम्ही तुतीमध्ये आलात आणि त्याचंही जर तुम्हाला गोडी निर्माण झाली तर तुम्ही त्याच्यातून बाहेर जाणार नाही, उलट क्षेत्रफळ वाढवता. आणि कसलीच चिंता करण्याचं कारण नाही. त्यात वेळोवेळी मार्गदर्शन करण्यासाठी कपिलराव आहे, त्यानंतर देशपांडे साहेब आहे, त्यानंतर वडोळे सर आहे, हे सगळे तुम्हाला पूर्ण माहिती देतात. त्यात तुम्हाला कोणी देतात म्हणजे असं वाऱ्यावर सोडून देणार नाही. काही अडचण आली सांगा, कुठल्याही प्रकारचं असेल, योजना असेल, कुठल्या रोगाची माहिती असेल, रोपटं आमचे गजानन भाऊ बेडेगावकर आहेत, ही जी नर्सरी आहे, चांगल्या प्रकारचं व्हिवरायटीचं त्याच्याकडे रोपटं आहे, म्हणजे आपल्या जवळलेच माणसं, त्याच्यामुळं असं काय अडचण बाबा दुसरंच फसवलं आम्हाला असं काही प्रकार त्यात होणार नाही. पण करताना एवढ्या दोन चार गोष्टी मात्र सगळ्यात महत्त्वाच्या लक्षात ठेवा. शेत निवडताना चांगलं निवडा, निवडलेलं शेत ज्याच्यावर रासायनिक औषधाची फवारणी कुठूनही जाणार नाही याची एक तेवढी काळजी घ्या. शेड चांगल्या प्रकारचं तयार करा आणि त्याच्यात तुम्ही क्रॉप घ्या. आणि याच्या अगोदर एखाद्या वेळेस जर तुम्हाला कुठं ट्रेनिंग तर तुम्ही केल्याच असतील, ट्रेनिंग झाले असतील ना साहेब नवीन शेतकरी ट्रेनिंग झाले असतील, आणि तरीही पण ज्यांची बॅच चालू आहे अशा शेतकऱ्याकडे एक दोन वेळेस सकाळच्या वेळेला, एखाद्या संध्याकाळच्या वेळेला पाला कसा टाकायचा म्हणजे प्रात्यक्षिक पाहण्यात येईल. एकदा दोनदा गेलं पाहिलं, सगळे माहिती देतात, कोणी देत नाही अशातला भाग नाही. पण जाताना एवढंच करायचं की फवारलेल्या शेतातून किंवा फवारलेले कपडे घालून कृपया जाऊ नका त्याच्या शेडवर, त्याचं नुकसान होईल. त्यामुळं तो शेतकरी तुम्हाला डिटेल पूर्ण इतंभूत प्रॅक्टिकल माहिती देतो तिथं, त्यामुळं अडचण कोणतीही येणार नाही. फक्त मनाची पूर्ण तयारी करा आणि या दोन चार गोष्टी फक्त सांभाळा.
त्यामुळं तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होणारच आहे. आणि आम्ही त्यातून फायदे घेतलेलेच माणसं आहे. आता आपल्या इथं दोघं जण रेशीम रत्न झालेले आहेत. जवळ आहेत आपल्या शिवसेनेचे सुरेशराव भोसले, श्रीधरराव शृंगारे आणि एक जण आले नाहीत, दीपकराव नाही आले वाटतं ना. आपल्या ते पण रेशीम रत्न आहेत. विचार करा, एरी झाले का? म्हणजे त्यात काहीतरी आहे तेव्हा त्यांना मिळालं ना, एरी मिळतच नाही. म्हणजे अशा पट्ट्या त्या ठिकाणी मिळतात, मुनाफा होतो नाही अशातला भाग नाही. आणि भावाच्या बाबतीत तर सगळीकडे बघतो आपण काय कंडिशन आहे आता या वेळेस आपल्या भावाची. सोयाबीन झालं, हळद झालं, हे भाव ते भाव, पण भाव मार्केट मागणी ऐसा पुरवठा आहे. पण तेवढं नुकसान आपल्या रेशीममध्ये बाकीच्या मालापेच्या भावासारखं तुलना जर केली तर तेवढं नुकसान याच्यात होत नाही, एवढं निश्चित आहे. त्यामुळं विचार करा आणि मला तरी वाटते तुम्ही रेशीम शेती करायलाच पाहिजे. आणि काय अडचण आली एखाद्या वाजता आमच्या इकडे गावात आली तर सुरेशराव आम्ही तुम्हाला आमची बॅच चालू असताना फोन लावून आली व्यवस्थित माहिती त्या ठिकाणी प्रॅक्टिकलमध्ये देऊ. एवढं बोलून दोन. धन्यवाद.